अचानक रात्री अकरा वाजता मित्राचा फोन आला आणि मी तर घाबरूनच गेले. म्हटलं, एवढ्या रात्री काय यांनी कॉल केला आहे? मी कॉल उचलला तर तो मला म्हटलं की उद्या मला अर्धा किलोचा केक हवे, मी तुला फोटोज पाठवतो, तसा मला केक बनवून मिळेल का? तर म्हटलं ठीक आहे, पाठव. तर त्याने मला फॉन्डंट केकचे फोटोज पाठवले आणि सध्या आपल्याकडे पाऊस येतोय जातोय, त्यामुळे फॉन्डंट जो आहे तो सेट होत नाही आहे, त्यामुळे मी त्याला तो प्रॉब्लेम सांगितला. आणि तसंही मी फॉन्डंटमध्ये एवढी काय एक्सपर्ट नाही आहे की मी ती गाडी बनवू शकले असते, त्यामुळे मी त्याला नाही म्हणून सांगितलं. तर तो मला म्हटलं की ठीक आहे, तू रेग्युलर केक असतो तसाच बनव. आणि नेक्स्ट डे मी प्रिंटआउट्स बघितले, म्हटलं मॅकॅनिकल थीममध्ये मला प्रिंटआउट्स भेटतात का बघू दे, आणि ते मला भेटले. मी त्याचा स्क्रीनशॉट त्याला पाठवला तर तो म्हटलं ठीक आहे, हे लावून टाक म्हणून. आणि मग त्या पद्धतीने मी इथे मॅकॅनिकल थीमचा केक बनवायला घेतला. माझ्या मित्राची सासूरवाडी माझ्या गावाच्या शेजारच्याच गावात आहे, त्यामुळे जेव्हा त्यांच्या इथे काय प्रोग्राम असतो तेव्हा हे लोक येऊन माझ्याकडून केक घेतात आणि तिकडे घेऊन जातात. आणि जेव्हा माझ्या मित्राच्या घरी काय प्रोग्राम असतो तेव्हा त्याच्या सासूरवाडीतली लोकं माझ्याकडून केक घेतात आणि त्याच्याकडे घेऊन जातात. तर अशा पद्धतीने माझा जो केक आहे तो फक्त टॉपर्स लावून मी रेडी केला आहे. टॉपर्स जे हलत होतं त्यासाठी मी सपोर्ट म्हणून मागे काठी लावलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की मी इथे फॉन्डंटवर मॅकॅनिकल मामा असं नाव लिहिलेलं आहे. बरेच जण मला विचारतात की तुम्ही पेन कोणता यूज करता, तर मी इथे फूड पेन यूज करते. तुम्ही जर स्केच पेन यूज करणार असाल तर कस्टमरला सांगायचं की फॉन्डंट खाऊ नका म्हणून. कस्टमरला मी या केकचा फोटो पाठवला आणि टॉपर्स काढून मी त्यांना पॅक करून दिले आणि त्यांनाच ते लावायला सांगितले. तर हा केक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.